जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय मोहाळ काढाय. नानांना बघितलं इकडं, नाना सांग आहे चांगला जरा बरा आहे सांग मोहाळ. पप्प्या आणि मा चाललोय. <laughs> तर बघू मोहाळ कावडा मोठा आहे आणि मोहाळाला मध आहे का नाही, तिथं गेल्यानंतर काढल्यानंतरच आपल्याला कळन. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनेलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, ह्याला हे इकडे जायचं, हे जुरी का आपल्याला गावाला असायचो का इकडं हिंडाई सारखंच असायचो आम्ही, मोळा खेकडी मासं कुठं काय. तर कुठून इकडून खालून जायचा, इकडून वर. हे दोन बाबळे दिसत्या काय, हे बाबळ्यांना आहे ना लय ढीक असायचा पहिल्यांदा, आता काय आता ढीक. कोणी करत सांग त्याच्यावर. हा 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 दिसला दिसला, ते आला बी सांग. मित्रांनो, ह्याला हे इथं मोळ दिसत, पण त्या लय आला बी आहे. मोळ तसा बरा आहे बरं का, पण ते आता काढायचा कसा, आपण कुऱ्हाड तर आणले इथं ह्याला. हा? कुठून काढायचा आता? अरे इथं नाही मरणाच्या खेकडी झाल्या की आता गिरद्या गिरद्या खेकडींची मरणाची बेळ झाली.
आधी काढून गेला काय कोणी इथे पोळा पाडलाय.
त्याच बसलाय काय परत.
हा, काय तर नियोजन आहे त्याचं.
हा मित्रांनो, ह्याला आधी कोणातरी काढलेला आहे, त्याचा पोळा इथं खाली आहे. ह्याला हा पोळा आणि त्या परत हे इकडं वर जाऊन बसलाय. ह्या इथं. तर आता ते आपल्याला काढायचं आहे. मित्रांनो, पप्प्या पार आता मोळाच्या जवळ गेलाय, मोळ उठवणार आहे आता बघा. कसा आहे रे अंदाज? अंदाज कसा आहे?
तुला म्हणलं दूर करता. का असं त्या उठत उठला उठला उठला. मित्रांनो, उठवला बरं का मोहाळ पाप्याना, पण पोळा तर जुनाच दिसत इकडून, त्याच्यामुळं घरा दिसत बरं का, चांगला भरलेला घरा दिसत.
जरा फार सारून आहे म्हणा मित्र.
हा ना, हा हा, सावकाश रे, सावकाश सावकाश सावकाश, वर वर टांग. यार काढला मोहाळ. चावला नाही ना?
नाही रे, एक चावली डोक्यात.
एक चावली का डोक्याला? हा हा हा, एकच नंबर गारा आहे.
गाड पुढची पीठ असं.
नीट अडकव नाही <laughs> नीन खाली.
मला बाहेर या.
मित्रांनो, गरा चांगला आहे बरं का, सारवलेला गरा आहे. पोळ्याला नाही काही, पण गरा हा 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 एकच नंबर आहे. आता खाली आणला का मग तुम्हाला दाखवतो. जबर आहे जबर, एकच नंबर.
चढू का?
हेरा मित्रांनो, बघा ह्या मोहाळ गरा कसा सारवलेला आहे बघा. हा हा, आणि पोळा मात्र गेलाय कामातून. तर चला मित्रांनो, आता आपण निघू शेताकडे.
हा बस तर माग.
शेताकडे गेल्यावर मस्तपैकी मध काढू एका ताटात आणि मग बसू खायला. मित्रांनो, आता मध खायला या. गरा हेरा एकदम मस्त सारवून ठेवलेला आहे, असा एकदम जुना मोहाळ आहे, पण मध चांगले, पोळ्याला नाही काय आवडा. ह्या माश्या काढू.
भरपूर होते की.
एकच नंबर मध्ये.
बाप रे बाप, बाप रे बाप.
मित्रांनो बघा कवडी मध निघाली, भरपूर मध निघाली एकेच मोळा. थांबणार आहे.
मोठा होता ना. मस्त.
ही माशी कर.
माशी नाही काय करीत म्हणा.
करते.
मित्रांनो, मध खायला या, एक नंबर मध आहे. तर मित्रांनो, मध खायला या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा.